रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यात कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयातील शैलेश रमेश डोळस स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स या वास्तूचे उद्घाटन रोहिणी डोळस यांच्या हस्ते संपन्न झाले. लांजा महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी असलेले शैलेश डोळस यांनी दिलेल्या देणगीतून महाविद्यालयामध्ये शैलेश रमेश डोळस स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभारण्यात आले आहे.
शैलेश डोळस आणि शैलेशचे सर्व कुटुंबीय आमच्या महाविद्यालयाच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. आज उद्घाटक आदरणीय रोहिणीताई डोळस
या वास्तूचा उद्घाटन सोहळा काल 26 जानेवारी रोजी पार पडला. यासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून आमदार भास्कर जाधव तसेच आमदार राजन साळवी हे देखील होते.
साहेब, शैलेश रमेश डोळस स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स.
तसेच न्यू एज्युकेशन सोसायटी लांजाचे सर्व पदाधिकारी, लांजा महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अरविंद कुलकर्णी तसेच अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला शैलेश रमेश डोळस स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स या वास्तूचे अनावरण आमदार भास्कर जाधव यांच्या हस्ते संपन्न झाले. यानंतर संस्थेच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा यथोचित सन्मान करण्यात आला. यानंतर बोलताना शैलेश डोळस यांनी आपल्या महाविद्यालयातील आठवणी जाग्या केल्या. यावेळी मोठ्या प्रमाणात शिक्षणप्रेमी आणि आजी माजी विद्यार्थी देखील उपस्थित होते.
आज तुम्ही माझ्या आईचा सत्कार केलात, माझ्या कुटुंबाचा सन्मान केलात, तुमच्यासारख्या थोरांच्या पंक्तीत बसण्याची संधी दिलात, हे आमच्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबाला एखाद्या स्वप्नासारखे आहे. हा जिमखाना बनवताना सगळ्यात सोपी जबाबदारी माझ्याकडे होती. मी फक्त पैसे द्यायचे काम केलं. पण ज्या ध्येयाने, ज्या मेहनतीने, ज्या जबाबदारीने हे काम संस्थेच्या प्रतिनिधींनी केलं, त्यामुळेच आपण ह्या जिमखान्याची उभारणी करू शकलो. त्यात खास करून आमचे तिन्ही भाऊ म्हणजे वंजारे भाऊ असतील, शेटे भाऊ असतील, आमचे कवळे भाऊ असतील, संजय, राजूदादा, रखांगी सर, शशांक, वागळे साहेब, ह्या जिमखान्याची संकल्पना सत्यात उतरवण्यात तुमचं खूप मोठं योगदान आहे. आज तुम्ही सर्वजण वेळात वेळ काढून ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद. तुम्ही मला इथे बोलवलात, मला बोलण्याची संधी दिलात, माझे कौतुक केलात, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. माझ्या पंखांना बळ दे, पण माझे पाय नेहमी जमिनीवरच ठेव, अशी देवाला प्रार्थना करतो. तुमच्या सगळ्यांचे प्रयत्न आणि मेहनतीने तयार झालेला हा जिमखाना येणाऱ्या खेळाडूंना प्रेरणा, संधी आणि मार्गदर्शन करण्याचं काम करेल अशी आशा बाळगतो आणि माझ्या ह्या कॉलेजसाठी भविष्यातही माझ्याकडून मदत मिळेल असे आश्वस्त करून.